माझं असं स्पष्ट मत आहे, माझं असं स्पष्ट मत आहे, नाती अगदी सहज साधी असावी. त्यात बडेजाव, अहंकार, स्वार्थ या गोष्टींना स्थान नसावं हो. या नात्यांमध्ये गुलाबजामसारखा गोडवा नसला तरी चालेल, पण ती एखाद्या टपरीवरच्या कांदा भजीसारखी असावी. अगदी साधे, अगदी साधी, पण केव्हाही हवी हवीशी वाटणारी नाती असावीत. गरमागरम चहासारखी एक भुरका मारला की डोकं आणि मन फ्रेश करून टाकणारी, फ्रेश करून टाकणारी. मित्रांनो, Jeevanache Rang या चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे आयुष्य आणि नाती, Life and Relation. आयुष्य कधीही आपल्याला हवं तसं परिपूर्ण नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमी असते, उणीव असते. तसं पाहिलं ना तर आयुष्य म्हणजे आपण काही वर्षासाठी भाड्याने घेतलेलं घर आहे हो. कितीही माझं माझं म्हटलं, कितीही माझं माझं म्हटलं तरी एक दिवस प्रत्येकालाच ते घर खाली करावं लागणार. आयुष्यात कधी कधी जवळची म्हणता येतील अशी माणसं नसतात, तर कोणाला कधी चांगली संधी आयुष्यात मिळत नाही. कधी कोणाला सर्व असूनही समाधान नसतं हो. तर कधी मनासारखं जगायच्या वेळेची कमतरता असते, कधी मनासारखं जगायला वेळेची कमतरता असते. आपण आयुष्यभर या हे आहे ते नाही या फेऱ्यात अडकलेला असतो आणि आयुष्यात नसलेल्या गोष्टींची कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करत असतो. पण या मृगजळासारखं जितकं आपण त्या दिशेने जातो, पण मृगजळासारखं जितकं आपण त्या दिशेने जातो तितकंच ते दुरावत जातं, आपल्यापासून लांब होत जातं. खरंय ना? काही वेळा आपल्याला असं वाटतं की एकदा हे साध्य झालं, अमुक एक गोष्ट मिळाली, मनासारखं घडलं की मग आयुष्य सुटसुटीत होईल. पण सत्य वेगळंच असतं हो. सत्य वेगळं असतं. काही गोष्टी आपल्याला मिळतात, पण त्याच वेळी काहीतरी हातातून निसटतं. ते राखण्यासाठी आपण आयुष्यभर धडपड करतो, पण प्रयत्न करतो, पण अखेर समजतं. ते राखण्यासाठी आपण आयुष्यभर धडपड करतो, प्रयत्न करतो, पण अखेर समजतं की आयुष्यात काही मिळतं तर काही हरवतं. आयुष्यात काही मिळतं तर काही हरवत सुद्धा असतं. खरं तर आयुष्य जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचं असतं की जिंकलात तर स्वतःला आवरता आलं पाहिजे आणि दुर्दैवाने हारलात तर सावरता आलं पाहिजे. हेच आयुष्य आहे, हेच आयुष्य आहे.
आयुष्यात वेळ आणि नाती या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आयुष्यात भेटणारी माणसं, मिळणारा आनंद, मिळणाऱ्या वस्तू या योग्य वेळी मिळाल्या, ज्या त्या वयात मिळाल्या तर त्यातून मिळणारं समाधान मोठं असतं. वेळ निघून गेल्यावर आयुष्य उतरणीला लागल्यावर त्याचं मोल उरत नाही हो. जेव्हा हातातील काठीच्या आधाराशिवाय धड चालताही येत नाही, तेव्हा जर आपल्याला कोणी बाईक मिळाली, तेव्हा जर आपल्याला कोणी बाईक आणून दिली तर ती बाईक मिळाल्याचा आनंद तो काय होणार हो?
मोटरसायकल.
खरंय की नाही? तरी आयुष्य आनंदात घालवायचं असेल, तर स्वाद आणि वाद याचा त्याग करायला हवा. कारण स्वाद सोडला तर शरीराला आणि वाद सोडला तर नात्याला फायदा होत असतो. खरंय ना? आयुष्यात काळ कोणासाठीही थांबत नाही. आयुष्यात काळ कोणासाठी थांबत नाही. काळाच्या ओघात काही माणसं पुढे निघून जातात, काही मागे राहतात, काही नवीन जोडली जातात. काही माणसं आयुष्यात अशी असतात जे आपल्यासोबत नसूनही आपल्या आयुष्यात त्यांची छबी, त्यांची आठवण खोलवर रुजलेली असते, खोलवर कोरलेली असते. एखादं जुनं आवडीचं गाणं कानावर पडावं, एखादं जुनं आवडीचं गाणं कानावर पडावं आणि त्यामुळे आपलं मन क्षणात भूतकाळात जावं. त्याप्रमाणे अशा माणसांची आठवण आपल्याला भूतकाळात घेऊन जाते, भूतकाळात घेऊन जाते. आयुष्यातून त्यांच्या जाण्याचा आपण स्वीकार करतो, आयुष्यातून त्यांच्या जाण्याचा आपण स्वीकार करतो, पण त्यांच्या आठवणी विसरणं मात्र कठीण जातं, खूप कठीण जातं. किंबहुना आपण त्यांच्या सोबतच्या आठवणी कधीही विसरू शकत नाही. कारण ती माणसं दूर गेलेली असली तरी त्यांच्यासोबत घालवलेले क्षण सोबतच राहतात आपल्या मनाच्या कोपऱ्यात. मग त्यांच्यासोबत गेलेल्या एखाद्या ठिकाणचं, त्या ठिकाणी पुन्हा गेल्यावर त्या आठवणीत हरवून त्यांच्यासोबत घालवलेल्या क्षणांचं अस्तित्व पुन्हा जाणवतं. मित्रांनो, आयुष्यात एखाद्या वेळी गेलेलं सगळं परत मिळू शकतं हो. आयुष्यात एखाद्या वेळी गेलेलं सगळं परत मिळू शकतं, पण काळासोबत हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. म्हणून ते जपायचं असतं. तसंही नात्याची खरी सुंदरता एकमेकाच्या त्रुटी स्वीकारण्यात आहे. नात्याची खरी सुंदरता एकमेकाच्या त्रुटी स्वीकारण्यात आहे. प्रत्येकात काही ना काही उणीव आहे, प्रत्येकात काही ना काही उणीव आहेच. अगदी परिपूर्ण माणूस शोधायला गेलात ना तर आयुष्य आपल्याला एकटेपणातच काढावं लागेल, एकटेपणातच काढावं लागेल. मित्रांनो, आयुष्यातील या गदारोळात कधी कधी आपणच आपल्याला विसरतो, कधी कधी आपणच आपल्याला विसरतो. आपली स्वप्न, आपले निर्णय, आपलं अस्तित्व सगळं कुठेतरी मागे पडतं. समाज, जबाबदाऱ्या, नाती या सगळ्यात आपण स्वतःला विसरून जातो. पण एक दिवस अचानक आपण भानावर येतो, आपल्याला जिथे जायचं आहे तिथे पोचलोच नाही.
हे आपल्या लक्षात येतं. आपण ज्या गोष्टी आयुष्यात करायचं ठरवलं होतं त्या कुठेतरी वाटेतच सोडून दिल्या. हे उशिरा का होईना पण कळतं, होतं ना असं. पण काळ बरा पुढे निघून गेलेला असतो. पण काळ बराच पुढे निघून गेलेला असतो. उशिराने आलेली जाग कामाला येत नाही. उशिराने आलेली जाग कामी येत नाही हो. आयुष्य जगायचं म्हटल्यावर जन्मासोबत मिळालेली नाती जपावीच लागतात. आयुष्य जगायचं म्हटल्यावर जन्मासोबत मिळालेली नाती जपावीच लागतात. माझं स्पष्ट मत आहे की नाती अगदी सहज आणि साधी असावी. त्यात बडेजाव, अहंकार, स्वार्थ या गोष्टींना स्थान नसावं हो. त्या नात्यांमध्ये गुलाबजामसारखा गोडवा नसला तरी चालेल, पण ती एखाद्या टपरीवरच्या कांदा भजीसारखी असावी. अगदी साधी, अगदी साधी, पण केव्हाही हवी हवीशी वाटणारी नाती असावीत. नाती असावीत गरमागरम चहासारखी. एक बुरका मारला की डोकं आणि मन फ्रेश करून टाकणार. खरंय ना? उगीच डोक्याला ताप ठरणारी नाती नकोतच मुळी. मित्रांनो, आयुष्यात असे माणसं जोडायला हवीत. आयुष्यात अशी माणसं जोडायला हवीत, जेव्हा वेळ येईल तेव्हा ते तुमची सावली आणि आरसा बनायला हवेत. कारण सावली कधी तुमची साथ सोडत नाही आणि आरसा कधीही खोटं बोलत नाही. आरसा कधीही खोटं बोलत नाही. कोणतंही नातं हे जगाला दाखवण्यासाठी नको हो. कोणतंही नातं हे जगाला दाखवण्यासाठी नको. मनापासून जे जपलं जातं ते खरं नातं असतं. एखादा जवळीक दाखवणारा हा जवळचा असतोच असं नाही, तर हृदयापासून जो आपला असतो तो जवळचा असतो. नैवेद्याच्या पानातल्या प्रत्येक पदार्थाला आदराची, श्रद्धेची आणि पावित्र्याची वागणूक मिळते. आपल्या नात्यामध्ये असंच असावं. एक कायम लक्षात ठेवायला हवं, एक कायम लक्षात ठेवायला हवं, नातं तेच टिकतं जिथे शब्दांपेक्षा समजूतदारपणा जास्त आहे, तक्रारीपेक्षा प्रेम अधिक आहे आणि अपेक्षापेक्षा विश्वास जास्त आहे. एकमेकांचा आदर करून, एकमेकांचा आदर करून, दिलेला शब्द वेळेवर पाळून, नेहमी माणुसकी, नीतिमूल्ये जपून, नेहमीच अतिशयोक्ती टाळून आयुष्यात नाती नेहमी टिकवायला आणि फुलवायला हवीत. पटतंय का? जय गजानन. धन्यवाद.